जीवनात असतात हो अनेक नाजूक क्षण, जपायचे असते जे नात्यातले आपलेपण, नात्यातले आपलेपण. तसे सोपे नसते आणि जमत नसते ते साऱ्यांना पटकन, अहो साऱ्यांना ते पटकन. कारण सगळीकडे नाही चालत हो करून उगाच शहाणपण, कारण सगळीकडे नाही चालत हो करून उगाच शहाणपण. शांत चित्त आणि असावे लागते मनाचे मोठेपण, असावे लागते मनाचे मोठेपण. चालत नसते तिकडे मिरवणे मी पण, हो मिरवणे मी पण. आणि घ्यावे लागते बरेचदा थोडे कमीपण, थोडे कमीपण. कारण जपायचे असते नात्या नात्यातले आपलेपण, नात्या नात्यातले आपलेपण. नात्यांमध्ये जुळत नसतात हो कधी साऱ्यांचे मन, नात्यांमध्ये जुळत नसतात हो कधी साऱ्यांचे मन. जुळवून घ्यायचे असतात साऱ्यांना, तरच जमते आणि टिकते हो आपलेपण, तरच जमते आणि टिकते हो आपलेपण. मग कोणी कितीही काहीही म्हण, दुरावा जर आला तर वाढते ते फक्त एकटेपण, फक्त एकटेपण. साथ एकमेकांची जोडून जगूया सारे आनंदी हे जीवन, आनंदी हे जीवन. कुणास ठाऊक बनेल मग कुणासाठी ते संजीवन, कुणास ठाऊक बनेल कुणासाठी ते संजीवन, कुणासाठी ते संजीवन.